नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे बघत आहे मस्त असा हलवाईच्या दुकानात मिळतो तसा परफेक्ट प्रमाणात खुसखुशीत असा समोसा, बाहेरून मस्त कुरकुरीत आतून गच्च भरलेला सारणाने बनवून तयार होतो. तर यापूर्वी मी समोसाची ऑलरेडी रेसिपी अपलोड केली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही जाऊन नक्की तिथं बघा. इथं छानपैकी असा समोसा बनवून तयार होतो, खायला एकदम जबरदस्त लागतो. मस्त गरम गरम असा समोसा, तळलेल्या मिरच्या आणि गोड चटणी, परफेक्ट प्रमाणात आपण समोसा बनवायला सुरुवात करूयाच. पण तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण मस्त मस्त असा खुसखुशीत समोसा बनवायला सुरुवात करूया. पण तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, अजिबात कुठेही स्किप करू नका. या व्हिडिओमध्ये मी टिप्ससुद्धा दिल्या आहेत, त्या तुम्हाला फॉलो करायच्या आहे. तुमचाही समोसा छान हलवाईच्या दुकानात जसा मिळतो तसंच परफेक्ट प्रमाणात होईल. चला तर मग आपण लगेच समोसे बनवायला सुरुवात करूया. समोसे करण्यासाठीचं साहित्य पाहूया. तर इथं मी 1.5 वाटी मैदा घेतला आहे. तर आपल्याला इथं 2 बटाटे लागतील. बघा इथं मोठ्या आकारामध्ये 2 बटाटे उकळून घेतले. तळण्यासाठी मिरच्या लागतील, अर्धा लिंबाचा रस लागेल. इथं अर्धी वाटी मी मटार घेतले आहे, हे मी भिजत घातले होते पाण्यामध्ये, थोडेसे त्याला उकळूनसुद्धा घेतले. तुमच्याकडे जर ताजा मटार असेल तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. सुक्या मसाल्यामध्ये लागणार आहे अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा आहे, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धनेपूड, चवीनुसार मीठ आणि गुळाची गोड चटणी बनवण्यासाठी तर इथं 1 वाटी गूळ घेतला आहे. आणि आपल्याला 5-6 हिरव्या मिरच्या आणि 7-8 लसणीच्या पाकळी याचीसुद्धा पेस्ट लागेल, ती मी नंतर तुम्हाला दाखवते. आता सगळ्यात आधी आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. त्यासाठी इथं थंड तेलाचं मोहन घालायचं आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते. इथं ओवा आहे, हा छान हातावर घ्यायचा आणि यामध्ये क्रश करून घालायचा आहे. असा हातावर छान पैकी चोळायचा आणि यामध्ये असा घालून घ्यायचा. आता हे तेल आणि मीठ छान या मैद्यामध्ये मिसळून घ्यायचं, जेणेकरून तेल आणि मीठ व्यवस्थित या पिठाला लागेल. तर इथं मी थंडच तेलाचं मोहन घातलं आहे, याने छान असा समोसा खुसखुशीत राहण्यास मदत होईल. बघा असं व्यवस्थित हे चोळून चोळून लावायचं. हे बघा असा गोळा झाला पाहिजे. तर इथं समजून जायचं की आपलं हे या पिठाला व्यवस्थित मीठ आणि तेल लागलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घ्यायची. तर इथं आपल्याला घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे, जास्त सैलसर अशी कणिक अजिबात मळून घ्यायची नाही. घट्टसर अशी कणिक मळून घेते. आणि बघा इथं मी घट्टसर अशी कणिक मळून घेतली आहे, जास्त अशी सैलसर मळली नाही, आपल्याला घट्टच कणिक मळून घ्यायची आहे. बघा याप्रमाणे अशी मळून घेतली. आता याचा असा गोळा करून घेते. आता यावर ठेवायचं झाकण. आता 15 ते 20 मिनिटं ही कणिक मुरण्यासाठी ठेवून देऊया. आता इथे मी गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. तवा हलकासा गरम झाला की यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये जिरं घालून घ्यायचं आणि जिरं व्यवस्थित फुलायला हवं. तर इथं आपण समोशामधील आतले सारण बनवत आहे. बटाट्याची सुकी भाजी म्हटलं तरी चालेल. बघा जिरं व्यवस्थित असं फुललं आहे. आता यामध्ये लसूण हिरवी मिरचीची पेस्ट मी करून घेतली, ती यामध्ये घालते. पेस्ट या तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची. यामध्ये हळदसुद्धा घालून घेते. 1 चमचा गरम मसाला, धनेपूड आहे हे सुद्धा घालून घ्यायचे. हे मिश्रण चांगलं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. खमंग असा सुगंध येत आहे. तर यामध्ये मी बटाट्याच्या फोडी करून घेतल्या आणि हलक्याशा हाताने मॅशसुद्धा करून घेतल्या, यामध्ये घालून घेते. व्यवस्थित हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. याला तुम्ही बटाट्याची सुकी भाजी म्हटलं तरी चालेल, कारण आपल्याला समोशाच्या आतील भागामध्ये भरण्यासाठी हे सारण लागेल. आता यामध्ये हे मटार आहे हे मी घालून घेते. आता यामध्ये अर्धा लिंबाचा रस लागेल, हा यामध्ये घालून घेते आणि पुन्हा हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आता हे मिश्रण व्यवस्थित मी एकजीव करून घेतलं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित असं एकजीव पुन्हा करून घ्यायचं. बघा इथे मस्त अशी बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. सुगंध अफलातून येतोय. तर लगेच याला एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आपल्याला गोड चटणी बनवायला घ्यायची आहे. तर इथं गुळाची गोड चटणी बनवण्यासाठी पातेलं ठेवलं आहे. यामध्ये एक वाटी गूळ घालायचा आणि 1.5 वाटी पाणी घालून घ्यायचं. आता इथे हा गूळ मी सगळा या पाण्यामध्ये वितळून घेते. आता इथे संपूर्ण गूळ असा विरघळला आहे, तुम्ही बघू शकता.
आता यामध्ये अर्धा चमचा धनेपूड घालायची, थोडंसं लाल तिखट अर्धा चमचा इतकं, व्यवस्थित हे मिसळून घ्यायचं यामध्ये आणि अर्धा लिंबाचा रस घालायचा किंवा मग तुम्ही यामध्ये आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. एकदा मिसळून घ्यायचं व्यवस्थित. इथं मी 5 ते 6 मिनटं दाटसर होईपर्यंत हे गुळाचं पाणी आटून घेते. आणि बघा इथं मी अर्ध पाणी आटून घेतलं आहे. तर इथं आपली गोड चटणी बनवून तयार आहे. आता गॅस करूया बंद आणि तुम्ही बघू शकता मस्त असा रंगसुद्धा सुरेख आला आहे. तुम्हाला आता ही सैलसर जरी वाटत असेल तर ही चटणी जशी जशी थंड होईल तशी तशी ही दाटसर होण्यास सुरुवात होते. बघा मस्त एकदम चवीला भारी लागते ही. आता आपण समोसे करायला घेऊया. आता इथे कणिकसुद्धा छान व्यवस्थित अशी सेट झाली आहे, तुम्ही बघू शकता. एक वेळेस याला मी मळून घेते. बघा इथे एक वेळेस ही कणिक मळून घ्यायची आहे. कणकेचा एक गोळा घ्यायचा या प्रमाणात असा, लिंबू जेवढ्या आकारामध्ये असते तेवढ्या आकाराचा गोळा करून घ्यायचा. बघा इथे 6 गोळे बनून तयार आहे. आता एका प्लेटमध्ये हे लगेच काढून घ्यायचे. समोशामधील आतील सारण केलं ते घ्यायचं. आता याला पीठ न लावता हे आणि हलक्याशा हाताने 6 इंचाची पोळी लाटून घ्यायची. जास्त जाड पण नको आणि जास्त पातळ पण नको, मध्यम प्रमाणे ही पोळी लाटून घ्यायची आहे. बघा इथे मी एक छोटीशी पोळी लाटून घेतली आहे. तुम्ही बघू शकता जास्त अशी जाडसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. आता कट करून घ्यायची. तर इथे मी या चमच्यानेच कट करून घेते, मध्यभागी असं कट लावून घेतली या पोळीला. कापलेला भाग घ्यायचा, बोटाला थोडंसं पाणी लावायचं आणि या कडेले छान असं हे पाणी लावून घ्यायचं. हा भाग आपल्याला चिपकून घ्यायचा आहे. आता हा एकावर एक हे ठेवून चिपकून घ्यायचं. बघा छान असं हे सील करून घ्यायचं, जेणेकरून हे मस्त असं बंद होईल. बघा आणि सारण बाहेरसुद्धा निघणार नाही. थोडंसं बोटाला पाणी लावायचं आणि व्यवस्थित ह्या कडा बंद करून घ्यायच्या आहे. शेवटचं टोक व्यवस्थित असं दाबून बंद करायचं. आता यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. या हातावर हे ठेवून द्यायची अशी पोळी, असं समोशाचा आकार करून घ्यायचा. बघा आणि इथं सारण आहे, यामध्ये हे सारण भरून घ्यायचं. जितकं शक्य असेल तितकं यामध्ये सारण असं ठासून ठासून भरायचं. यामध्ये मी सारण भरून घेतलं आहे. आता आपल्याला याच्या कडा बंद करायच्या आहे. तर पुन्हा एकदा बोटाला पाणी लावायचं आणि ह्या कडा व्यवस्थित अशा बंद करायच्या. याने कडा अजिबात कुठेही सुटत नाही, आतील भाग मस्त असा बंद होतो. बघा व्यवस्थित अशा हे कडा बंद करून घ्यायच्या आणि बघा क्या बात आहे, मस्त असा इथं समोसा इथं बनून तयार आहे. परफेक्ट हलवाईच्या दुकानात जसा मिळतो तसाच इथं मी करून घेतला आहे. आता याला बाजूला ठेवून देऊया आणि याचप्रमाणे मी सगळे समोसे करून घेते. आता समोसे तळण्यासाठी इथं कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे आणि तेल आपल्याला तापवून घ्यायचं. जास्त कडकडीत तेल असं अजिबात तापवून घेऊ नका. त्याचबरोबर इथं समोसेसुद्धा मी करून घेतले आहे, तुम्ही बघू शकता. आणखी या प्लेटमध्ये सुद्धा आहे. तर इथं 11 समोसे बनवून तयार आहे. तर इथं मी मध्यम आकाराचे समोसे करून घेतले, जास्त असे मोठेसुद्धा नाही आणि जास्त छोटेसुद्धा नाही. इथं हलकंसं तेल गरम झालं आणि त्यासोबत इथं चटणीसुद्धा बनवून तयार आहे. तर यामध्ये मी चवीनुसार मीठ घालायला विसरले होते, तर मीठ यामध्ये मी घालून घेतलं आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली. तुम्ही बघू शकता थंड झाल्यावर किती दाटसर झाली आहे बघा. आता हे असेच बाजूला ठेवून देते. आता आपल्याला लगेच समोसे तळायला घ्यायचे आहे आणि गॅसची फ्लेम ही एकदम मंद आचेवरच ठेवायची. एक एक समोसा यामध्ये घालून घ्यायचा. यामध्ये मी 2च समोसे घालून घेतले आहे, जेणेकरून व्यवस्थित असे तळले जातील. आता पलटवायची इथं अजिबात घाई करायची नाही, गॅस एकदम मंद आचेवरच ठेवायचा. अधूनमधून त्याला असं तेल उडत राहायचं. त्यामध्ये एक बाजू कमीत कमी 2 ते 3 मिनटं तळून घ्यायचे आहे. आता आपल्याला एक बाजू छान गोल्डन रंगावर येईपर्यंत तळून घ्यायची आणि मग नंतर पलटी करून घ्यायची आहे. आणि बघा इथं एक बाजू मी मस्त अशी तळून घेतली आहे. आता पलटी करूया. समोसा व्यवस्थित असा टम्म फुगलेला आहे, अलगदपणे पलटी करून घ्यायचा. आता हीच बाजू आपल्याला 2 ते 3 मिनटं तळून घ्यायची. आणि बघा मस्त याला असा गोल्डन रंग आला आहे आणि एकदम असा छान झाला आहे आणि कुठेच यावर बबल्स आले नाही, तुम्ही बघू शकता. एक बाजू आणखी पलटी करून घ्यायची. मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत समोसे हे व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहे. क्या बात आहे, मस्त असा खुसखुशीत झाला आहे. तर याला काढून घेते. संपूर्ण तेल नितळून घ्यायचं, लगेच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आणि तुम्ही बघू शकता हा सुद्धा समोसा किती भारी बनला आहे, सुरेख रंग आला आहे. आता गॅस एकदम कमी आचेवर करून घ्यायचा आणि यामध्ये आता मी दुसरी बॅचसुद्धा तळून घेते. तर याचप्रमाणे आपल्याला सगळे समोसे तळून घ्यायचे आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे आपले समोसे तळून तयार आहेत आणि त्यासोबत खायला गोड चटणीसुद्धा आहे. बघा छान अशी.
दाटसर झाली आहे आणि खुसखुशीत आवरणाचा मस्त असा जाळीदार समोसासुद्धा बनून तयार आहे. हलवाईच्या दुकानात जसा मिळतो त्याच प्रमाणात झाला आहे. बघा, मस्त असा कुरकुरीतसुद्धा झाला आहे. क्या बात आहे. मस्त असं आवरण याचं बघू शकता तुम्ही, खायला एकदम स्वादिष्ट. बघा, इथं असा समोसा फोडायचा, यावर चटणी घालायची, मस्त एन्जॉय करून खायचा. गरमागरम असा खमंग खुसखुशीत असा समोसा. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. कमेंटमध्ये सांगायला मात्र विसरू नका की रेसिपी कशी झाली ते. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने का होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशीच छान छान रेसिपी तुम्हीसुद्धा बनवून खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.